या इथे बस.
लाईव्ह आलाय का?
हा, इथे बस. काम चाललेलं दाखव.
एक बी जण
नाही.
ठीक.
नाही का? ठीक आहे.
लाईटीपासून ती चालू आहे ना?
नाही नाही, त्याला ते धरायला लावले.
होय.
हा.
एक जण आला, एक जण आला.
मला लाईटीचं मोबाईलचं लई.
Thank you.
ते वेल्डिंग करते ना.
Thanks.
Thanks.
Thanks, thanks.
गेलं.
हा, गेलं.
आलं तर तुम्ही असं बाय बाय केलं, मग ते गेलं.
त्यामुळे काय चाललं नसतं. आपलं चांगलं तर आवडतं तर थांबतो. काय म्हणतात, वेल्डिंग चाललंय रे, दुसरं काय नाही. विशेष काय? आपण काय विषय
दिसतंय, दिसतंय.
तुम्ही तुमच्या मोबाईलवरून बघा. तुमचा मोबाईल आहे का?
नाही, ते तिकडे पिंपऱ्याच राहिलंय.
हा.
फादरनं ठेवला पिंपऱ्याला.
कुठे?
पिंपरा. दोन जण आले.
हा?
दोन जण आले.
काय?
दोन जण आले.
दोन जण आले.
आतापर्यंत एवढे केले.
हा.
सांगतोय आतापर्यंत.
जिना जिना दाखव, जिना जिना दाखव.
23.
हा. जिना दाखव, जिना दाखव. पाच किलो.
खूप सुंदर असे काम केलेत.
एवढे अँगल तयार झालेत. अजून इथं बी आहे. 30 जण आले, 30.
होय, thank you, धन्यवाद. Thank you, धन्यवाद, welcome. Thank you, धन्यवाद, welcome.
26. हे बी त्यांनीच काम केले. सांगते त्यांना.
तसंच नाही का? असं लागतं का? त्याला म्हणतात लेआउट.
इथं बटन असतं त्याचं. इथं बटन असतं, दाबलं की सुरू होतं.
दाब दाब दाब.
<laughs> हे असते पक्की. ही त्याचं इंजिन, त्याच्यानं चालू. ह्याला काय म्हणतात?
त्याला दाखव की, त्याच्यासमोर दाखव की. त्याला पानसळ म्हणतात.
पानसळ.
म्हणजे tube level, level tube level, level बाटली.
मग काय करतात ह्याच्यानं?
आणि लेवल करतो, लेवल. हा, आता ते समोर टाक. हा.
त्याच्यानं लेवल करते. हे त्याची मशीन आहे. या मशीनला काय म्हणतात?
कोणतं?
या.
Welding machine.
Welding machine. हे त्याचं वेल्डिंगचं साहित्य. हे ते वेल्डिंगचं साहित्य. हे असं घरात लावतात.
हे सगळं दाखवलं.
तीन जणांनी लाईक केले.
हा?
तीन जणांनी लाईक केले, लाईक.
होय, ठीक आहे, धन्यवाद. संपलं का? अंदर का पुढा घेऊन.
पुढा.
दाखव, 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 दाखव.
असा.
खाली, बेड खाली.
असे पुढे असतात. हा का, हे पुढे, हे पुढे ते त्याच्यासाठी वापरतात. माझं नाव आहे श्लोक. का हा पुडा असतो तो त्या वेल्डिंगचा. हो, एक 85 रुपयाचा असतो एक पुडा. ह्या पुड्यात असते ती मोठी नळी.
हा नाही तर दुसरा आहे, मोठा आहे हा, राहू दे. दुसरा आहे.
हो आणि आणि होय हो, आत्ता जस्ट आणलाय. खूप जड आहे हा पुडा, खूप जड आहे. सहज 1-2 किलो असं हो पुडा, ज्यात असते वेल्डिंग शिल्ड.
100 काढायचं, 100.
त्याच्यात
90 काढायचं.
90 काड्या असतात.
300 रुपयाला असतात.
300 रुपयाला एक 90 काडी.
3.15चा, 3.15चा रॉड आहे.
3.15चा रॉड आहे. मी तुम्हाला आता ह्याची अनबॉक्सिंग करून दाखवतो कसं असतं आतून. खोड का?
खोला, खोला, खोला तुमचा.
आता अशा तऱ्हेने खोलतात. 2 मिनटं मी खोलून दाखवतो तुम्हाला. अशा तऱ्हेने 2 मिनटं. 2 मिनिटं.
दे.
हे अशा तऱ्हेने पुडा फोडलेला आहे. असा पुडा फुटलेला आहे. अनबॉक्सिंग पुड्याची. पुडा फोडून घेतला आहे आपण. पुडा खूप हेवी आहे. तो असं टोचायचं, तुटतो. त्याच्यातलं किती असतं त्याच्यात आपण मोजू. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 10 दादाचे बंच असतात 10.
90 90.
हो का? एवढी मोठी एक असते. तर का त्यांना दिली आहे. बंच मोठा आहे.
माणसं किती?
दोन माणसं आलेत फक्त. मग कशी तीसच आलती डायरेक्ट. 4 लाईक. Thank you like केल्याबद्दल. मनापासून आभार.
लाईव्ह.
करा सुरू.
ते काय ए समोर ते काय म्हणतात?
समाप्त हो गया.
नमस्कार. Thank you, thank you.
बघू बरं का बाबा.
हम्म.